मित्रांनो, परत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये थोडंसं चालू करूया. अं, कुठला बैल आहे? अं, पळशी शिवतर आणि तोंडरेकरांचा लक्ष्या. हां, आराबोडीच्या मैदानात राहिला होता ना फायनल? आराबोडी आणि देगावच्या मैदानामध्ये आत्ता चालूच्या फायनलला राहिला होता. आता भरपूर बैल आलेले आहेत. आपण अं, बैल बघण्याचं काम करूया. पुढं सुद्धा एक बैल जबरदस्त आहे. मित्रांनो बघा, बैल जबरदस्त आहे. कुठला आहे? हा हा बघा, अशी डरकाळी पाहिजे, याला म्हणतात बैल. आपण अं, फाटीवनं चालताना व्हिडिओ काढली. एक देखना बैल दिसला, जातीचा बैल दिसला. कुठला आहे गाव?
लाले आसरेकरांचा लाले.
आसरेकरांचा लाल्या. अं, बघा मित्रांनो, बैल एकदम जबरदस्त आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. बैल अनेक असतात की, परंतु असा बैल आहे की अं, बघा करंट कसा जबरदस्त आणि देखना बैल आहे. काका, कुठला आहे बैल? आलो आलो, नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
कुठला बैल आहे?
सोनकेज आहे.
अं, नाव काय?
दत्तात्रय धुमाळ.
आणि बैलाचं नाव?
बैलाचं नाव रुद्रा.
दत्तात्रय धुमाळ यांचा रुद्रा, सोनक्याचा बैल आहे. बैल बघा, खिलार जातीचा देखना बैल आहे, सोन्यागतच आहे थोडक्यात. हा, बर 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 बर. हो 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 बाबा, मी नाही काय करत.
सागर शेठ.
अं, कुठला बैल आहे दादा?
पुष्पा आहे. पुष्पा जॉईनर आहे.
पिस पुष्पानी जॉईन आज हीच पाहणार आहे का गाडी?
हा, हीच नाही, वेगळी आहे.
मालकांचं नाव?
सागर भाऊ.
हा, सागर सातारोडचे अध्यक्ष आपले कमिटीचे आहेत, कोरेगाव तालुका.
सातारा सागर पैलवान. ह्यो पुष्पा त्यांच्याकडेच आहे.
पुष्पा
ह्यो जॉईनरचे जॉईनरचे मालक जुने. दत्ता, नाव सांगा तुमचं.
जॉईनरचे मालक
दत्तात्रय फाळके.
दत्तात्रय फाळके. अं, बघा मित्रांनो, पुष्पा सुद्धा अनेक अं, मैदानात किंवा अनेक बिनजोडसाठी प्रसिद्ध आहे.
काल तीन नंबर केला ह्याच्यात, हिथंच
आणि
जॉईनर इथंच.
इथं आदतच्या मैदानात
हिथंच जॉईनर
हो,
तीन
आदतच्या मैदानात.
शिकडून घ्या की मागणी.
नंबर केला. जबरदस्त गाडी पळाली होती बघा. तीन नंबर केला आहे आदतच्या या मैदानामध्ये. पहिली दोन हम्म.
परवा वडू वडूजवर.
वडूजला पण केलाय.
हा.
एक नंबर गाडी पळत होती मित्रांनो. अं, जवळ येऊन आपल्याला बैल बघायला भेटला परवा. अं,
ह्या साईडने घ्या, ह्या साईडने.
बघू शकताय, नंबर डावीचा आहे का दोन्ही खांदी पोहत डावीचा आहे.
एकदम जबरदस्त गाडी पळालेली. आदतच आहे ना अजून? दुसरा आहे. एक नंबर. मग त्या दिवशी ह्याच्यावर पळाला होता तो आदत होता का?
हा.
म्हणजे आदतला घेऊन राहिलाय तो. नक्कीच. सगळ्यात महत्वाचं आज बैलांना सावली असल्यामुळं मालक बी सुखी आहेत आणि बैल बी सुखी आहेत.
वातावरण बी चांगलं.
इथं पण दोन बैल बांधलेले आहेत. दादा नमस्ते. कुठला बैल आहे काय?
सातरोड.
अं, गाव अं, आपलं मा मालकाचं नाव?
प्रकाश जाधव, सातरोड.
प्रकाश जाधव, सातारा. बैलाचं नाव काय?
शंकर.
शंकर. आणि पलीकडं?
प्रकार पलीकडे सचिन फरतडे, तडवळे, सुंदर.
सचिन फडतरे तडवळे यांचा सुंदर आहे. मित्रांनो, अर्जुन पण आलाला आहे. नमस्ते. आज कोण आहे अर्जुन?
अर्जुन आज रुबाब आहे.
रुबाब कुठला?
आपला रुबाब.
तुमच्या इकडचाच ना? हा हा हा. तो आदत आहे का कोण? रुबाब आहे. मित्रांनो, आज अं, अर्जुन बघा एकाच दाव्यावर बांधण्याचं काम केलेलं आहे. आपण पहिल्यांदा दाखवला होता त्याला अं, रहाटणीच्या मैदानात वडकीच्या पक्षाबरोबर पळाला होता. एका कासऱ्यावरतीच बांधला जातोय असा. आणि अनेक मैदानं एक नंबरचं आज अं, नाशिक रिंगीला पाहणारा बैल, परंतु सातारी छकडीत बी एक नंबर नाव करतोय असा अर्जुन. गाणेरीचा पाला खातोय. लय. गाव गुजरवाडी का? गुजरवाडीचं भांडे. नमस्ते. हा कुठला आहे? ओगलेवाडी तेजा. मित्रांनो, आत्ता चालू सीझनला अनेक मैदानं गाजवतोय आणि मालकाचं गावाचं नाव मोठं करतोय असा ओगलेवाडीकरांचा तेजा. मोठमोठी मैदानं गाजवण्याची बैलानं काम केलेलं आहे. आज सावली चांगली बैलांना. काय नाव आहे बैलाचं? गाव गुजरवाडीकरांचा लाडक्या. तो कुठला बैल आहे? बेलमाची. नाव काय बैलाचं? साहेब्या. मित्रांनो, इथं काय मालक नाहीत, पण बैल तर बघून घ्या. माझ्यावर कार्यक्रम करतोय.
कुठला बैल आहे दादा? फडतरवाडीकरांचा टायगर, परतवडी, परतवडीचा टायगर ना मित्रांनो. काय दुसरा आहे का आता? काय चौसा आहे. माप चांगलं आहे मित्रांनो. खिलार जातीचा देखना बैल आहे. हा वाटरला राहिला होता ना फायनलला? नाही, नाश्ता तर चाललाय सकाळ सकाळी. बघू देव, वडापाव चालू दे.
नाश्ता चाललेलं आहे.
वडापाव नाही, मी डबा आणलाय घरनं
अहो बसा एक मिनिट एका.
आता. इकडं हिंद केसरी सिकंदर, गाव बोर.
आईला म्हणजे आता गाव पण सांगायचं का म्हणजे जमलं.
मित्रांनो सिकंदर बघा आणि बैलाचं चाललेलं आहे बघा. अंगातली रग असते ती. काय नाव आहे बैलाचं दादा? गाव करंजे पुलकरांचा सुंदर आहे. हा सुंदर आला इकडं राऊतवाडीकरांचा. ह्याचं काय नाव आहे हो?
जलवा.
जलवा. गाव दरे.
दरे.
ह्याचं नाव मुळशीकरांचा हरण्या. नाही बाबा काय करत, कसं आहे कावार मालक नाहीत काय ठिकाणं बैल दाखवण्याचा नुसता प्रयत्न करतोय.
गाडी नाही, गाडी नाही.
हे आहे ना
अय का पाहुणा जम्या.
ह्याचं नाव जम्या आणि ह्यो
ए बाबा सांग की सोनल शिंदेचा हे राणा चिक्या लोणंद.
हरण्या. ह्याचं नाव राणा आणि ह्याचं चिक्या. गाव लोणंद. मित्रांनो लोणंदची दावण आहे. येत मारतो का जाधववाडीकर? बैलाचं नाव काय आहे जाधववाडीकर? टायगर. एक वेगळाच बैल आहे आज मैदानात. वेगळा नाही तसा अनेक मैदानात आपल्याला बघायला गावतो टायगर आणि सर्जा. नाव आहे बैलाचं
पक्ष व्हाईट गोल पक्ष मारका पक्ष.
होय, व्हाईट गोल्ड पक्ष्या बारका वडकीचा. बघा एका रशीवर बांधण्याचं बैलाचं काम. अशा पद्धतीनं बैल बांधल्यावर रिलॅक्स बी राहतात आणि रुबाब वेगळाच आहे. हा बैल सकाळी दाखवला होता. सगळी बैल दाखवायची म्हटलं तर मैदान चालू होणार आहे तोपर्यंत.
ओ, हा कुठला आहे? चंचळीचा बाजी. विठ्ठल. कुठलं गाव? चंचळीचा विठ्ठल. नमस्ते. टांग बिंग लावायला कशी घोड्या बिड्या आणलेल्या आहेत बघा. दादा, याचं काय नाव आहे? कुठ दय दहेगाव. हा, साखरवाडी. साखरवाडीकरांचा सुंदर. पलीकडं पाडेगावकरांचा मल्हार. मल्हार. हो का? काय म्हणताय? हा, घेतलं की तिकड सगळ्यांचं? एक बी राहिला नाही तिकडचा. इथं एक बैल राहिला फक्त. काय नाव आहे? हा, कुठलं गाव?
बालमा.
बिवरीचा बालमा. बनवडीकरांचं भुईचक्र. ड्रायव्हर नमस्ते.
नमस्कार.
बनवडीकरांचा भुईचक्र इकडं बांधलेलं आहे. किती मैदान झालेत काय?
मैदान भरपूर झाली.
हा, नाव असं काय ठेवलं भुईचक्र?
भुई चक्र ते <laughs> लहान पोरांनी ठेवले नाव.
बर बर बर. शुभे शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
ठीक आहे, यांनी ठेवलंय नाव.
हो, संग्राम कुठलं गाव? शिरवळचा संग्राम. मित्रांनो, बऱ्याच दिवसातनं बैल बघाय गावला, तब्येत जास्त झाल्यामुळं वळखला पण नाही. आणि हा कुठला आहे? मुरुम. मुरुमकरांचा सागर. मित्रांनो, मुरुमकरांचा अजगर. बैलाचं माप बघा कसं आहे, जबरदस्त बैल आहे. अशी बैल बघितल्यानंतर समाधान वाटतं. आणि मालकाची ठेवणीची बैलाची पद्धत सुद्धा बघा. विशाल अण्णा बोंद्रे यांचा अजगर. निसर्गाची नाळ. काय नाव आहे बैलाचं?
बादशाह.
बादशाह. गाव?
वैजापूर तालुक्यातून आला, संभाजीनगर.
संभाजीनगर. पण आत्ता इथं कोणाकडे?
इथं आपली सुभाष शेठ जा- जातो त्यांच्याकडे आलेला.
बरं बरं. आणि ह्याचं नाव? हरी. लगा ना- नाव देवाचं ना गाव इथं.
अरे.
मालकाच्या नाही येत म्हणजे बाद झाला. काळ गाजवला होता आप्पा पैलवान कुमटेकरांचा. या ठिकाणी राजा आलेला आहे बघा. अनेक मैदानं गाजवलेली, परंतु अजूनही बैल पळतोय असा आप्पा पैलवान कुमटेकरांचा राजा.
कुठला आहे हो दादा बैल? बैल नाव काय? सुंदर. इकडं कवडेवाडीकरांचा लक्ष्या. अनेक बिनजोडचा मानकरी, अनेक मैदानं गाजवलेत आणि अजूनही बैल पळतोय. तात्या नमस्ते.
नमस्ते मित्र हो.
ह्याचं काय नाव आहे? गाव? हां, सकाळचा व्हिडिओ काढला कॅमेरा तुमचा चांगला. सकाळी आपण मुलाखत घेतली होती, पहिली आलेली गाडी. मित्रांनो काय नाव आहे बैलाचं या? सुंदर. टांग पडलं. गुंडा पवार नांदवळ यांचा सुंदर. होय, दगड लावा टांग्याला थोडी. आणि ह्याचं नाव बटक्या. हो हो, स्वतः गुंडा पवार सुद्धा आलेले आहेत. ह्याचं काय? बारामतीचा शिवा. केली का नोंद? नाही अजून?
नाही केली अजून, बैल घेतोय घरनं, घरीच राहिला ध्यानात नाही.
बर बर बर. हा, अजून मित्रांनो भरपूर बैल आलेले आहेत, ते पण दाखवण्याचा प्रयत्न. हे गो बालमा आहे का? सोन्या कुठला का? हे कुठलं? हो मित्रांनो, इकडं सोन्या आणि फाजीलराव आहे. मित्रांनो या ठिकाणी बघा फाजीलराव, दैवत गोवेकर लोणंद आणि इकडं सोन्या, दोन्ही सुद्धा बैल आलेले आहेत मैदानात. त्याचबरोबर अनेक दावणी आता आलेले आहेत मित्रांनो, त्यासुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय मालक आहेत काय नाही. हा कुठला आहे? आणि हा
खेडचा आहे मंगळ्या.
खेडकरांचा मंगळ्या आणि ह्यो दहेगावचा सर्जा. हा दहेगावचाच आहे वादळ. अनेक बैल बघायला मिळतात. दादा नाव काय याचं? रायबान. कुठलं गाव? सोनगावचा. आणि ह्याचं अर्जुन. पलीकडचं कुठलं आहे? हरण्या आहे का काय? अनु अनेक बैल आहेत आज, भरपूर बैल आलेले आहेत, तेवढी दाखवस तोर. आता मैदानाला सुरुवात होती, त्यामुळं बऱ्यापैकी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आता मैदानाला सुरुवात होते. कसा वाद दाखवतोय. कुठलं गाव? हा वडूजचा. नाव काय? गुरु. वडूजकरांचा गुरु. काढला व्हिडिओ तुमचा चांगला कॅमेऱ्यात. सोडतो थोड्या वेळात. काय नाव आहे याचं?
रुबाब पाटील.
कोंडव्याचा रुबाब. निवांत आराम चाललाय सकाळ सकाळी. गट क्रमांक एक पुकरायचा चाललाय तिकडे मित्रांनो.
कुठे आहे तुम्ही काय?
हाय की हाय की इथं ते चाललंय व्हिडिओ.
व्हिडिओ चाललाय.
मित्रांनो बघा बैल. तसं म्हणाय गेलं तर माझा आवडता बैल आहे, कारण माप बघा कसं झालंय. बलाढ्य ताकदीचा हत्तीसारखा लकी. पूर्ण लंपीमध्ये बैल गावला होता, परंतु लंपीतनं उठून अनेक मैदानं गाजवली. आणि असं नाही की एक नंबराच्या बैलात पळूनच, कुठल्या बी बैलात पळून कायम गुलालात राहणारा म्हणजे लकी
चला, राहिलेली गाडी मालक गाड्या नोंद करायला या. राहिलेली गाडी मालक गाड्या नोंद करायला या.
आष्टेकर आबांचा.
विनाकारण वेळ घालू नका. जे गाडी मालक मैदानात हजर झाले त्यांनी गाड्या ताबडतोब नोंद करायला या. आणि गाडी क्रमांक एक जाहीर झालाय गाडी मालकांनी.